नमस्कार. आज एक भव्य दिवस आदतचं मैदान पार पडतंय जोगवडी मोरगाव या ठिकाणी आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट काल रात्रीच काढण्यात आलेत. तर या लाईव्ह लॉटनुसार कोणकोणत्या गटामध्ये पाहताना दिसेल? तर मित्रांनो, गट क्रमांक 7मध्ये आपल्याला सर्जा पाहताना दिसेल. गट क्रमांक 18मध्ये चिमण्या पाहताना दिसेल. अमित शेठ भाडे यांच्या नावाने चिठ्ठी आहे. बघूया, चिमण्या पाहताना दिसेल अशी चर्चा चालू आहे. शंभू देखील पाहताना दिसेल आणि त्यांचा वादळ देखील आहे. बघूया कोण नक्की पळतंय. गट क्रमांक 11मध्ये नांदेड सिटीचा घरचा साज भारत सुंदर पाहताना दिसेल. गट क्रमांक 15मध्ये सर्जा पाहताना दिसेल. गट क्रमांक 16मध्ये ब्रह्मा आणि शंभू पाहताना दिसेल. गट क्रमांक 16मध्ये मथुर पाहताना दिसेल आणि गट क्रमांक 18मध्ये देखील मथुरच्या नावाने चिठ्ठी आहे. मित्रांनो, गट क्रमांक 7मध्ये जो सर्जा आहे तो 0099 सर्जा आहे आणि गट क्रमांक 15मध्ये सर्जा आहे तो आदत किंग सर्जा आहे. सर्जा मित्रांनो, आपला वेगा शेवट सर्जा काल पण पाहिला आहे, परवा पण पाहिला आहे. त्यामुळे माझ्या माहितीनुसार आज सर्जा पाहताना नाही दिसणार. त्यानंतर मथुरचे नावाने 16 आणि 18मध्ये चिठ्ठी, तो नक्की कोणता मथुर? तर बघूया कोणता मथुर पळते ते काय समजलं नाही. नक्कीच आपल्या मैदानामध्ये जर मथुर गट पास स्वतः दिसला तर आपण अपडेट देऊया. पण माझ्या माहितीनुसार वेग बिनजोडचा बादशाह मथुर आपल्या पाहता नाही दिसणार. बघूया, गटाचे अपडेट आपण देऊयाच. तर मित्रांनो, सात मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.